तालुक्यात पावसाची सुरुवात जोरदारपणे झालेली आहे आणि पेडणे तालुक्याला पावसाने झोडपून काढल्याचं चित्र दिसून येत आहे. काही ठिकाणी जनतेचं जो संपर्क आहे, जनजीवन विस्कळीत होण्याचाही प्रकार घडलेला आहे. मोपा विमानतळावरून येणारं पाणी सध्या कासरवर्णे, मोपा, चांदेल, हसापूर या भागात मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. त्याचप्रमाणे खाजन शेतातही अशा प्रकारचे पाण्याचे पूर आल्याचे चित्र दिसून येते. मोठ्या प्रमाणात पडत असलेल्या पावसामुळे चांदेल, हसापूर, कासरवर्णे या भागातील रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. आपत्कालीन सेवा आपल्या पद्धतीने काम करत असल्याचे चित्र दिसून येते. रस्ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. दरवर्षी आपल्या शापोरा नदीला पूर येतो आणि त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे प्रसंग, अनेक समस्या निर्माण होत असतात. परंतु अजून तशा प्रकारचा पूर जरी आला नसला तरी 2 दिवस सलगपणे पडणाऱ्या पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात मोपा विमानतळावर पडलं आणि ते पाणी थेट त्या परिसरातील गावामध्ये शिरलेलं आहे. काही ठिकाणी कासारवर्णे जो मुख्य रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. पुलावरून पाणी जात असल्याचंही चित्र दिसत आहे. त्याच पद्धतीने कासारवर्णे परिसरात जो तिळारी कालवा आहे, ज्या कालव्याचंही पाणी एकदम उफाट वाहत असल्याचं चित्र दिसत आहे. लोकांना रस्ता कुठला आणि पाणी कुठलं याचा अंदाज येत नाही. काही प्रमाणात वाहने अलीकडून पलीकडे जाण्यास अडचण त्यांना निर्माण होत असल्याने काही नागरिक, काही वाहन चालक वाहने आपली घरात ठेवत असल्याचे चित्र दिसून येत आहे. एका बाजूने मोठ्या प्रमाणात पडझड होत असल्याचं चित्र दिसते. झाडं रस्त्यावर पडलेली दिसून येते. काही वीज खांबावर झाडांच्या फांद्या पडलेल्या आहेत, त्यामुळे विजेचाही लपंडाव आपल्याला दिसून येत आहे. आपत्कालीन सेवा पूर्ण पेडणे तालुक्यात धावपळ करत असल्याचं चित्र दिसते. परंतु मान्सून पूर्वची कामे सरकार योग्य पद्धतीने करत नसल्याचं चित्र या एकूण चित्रावरून दिसून येत आहे. सरकारने ताबडतोब या ठिकाणी भेटी देऊन ज्या काही उपाययोजना आखायच्या आहेत त्या आखण्यासाठी मदत करावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.